उद्घाटन
अकोट नगरपालिकेचा, अकोट नगरपालिकेचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा.
आज प्रहारतर्फे अकोट नगर परिषदेने भारत स्वच्छता अभियानाअंतर्गत ज्या घंटागाड्या आणल्या होत्या, मागील दोन वर्षापासून महाराष्ट्रात संपूर्ण नगर परिषदमध्ये घंटागाड्या सुरू झाल्या, पण अकोट नगर परिषद त्याच्या सर्वात मागं आहे. दोन वर्षा पहिले झाली चालूली योजना आज दोन वर्ष झाल्यानंतरही चालू होत नाही. आज मागील दोन महिन्यापासून या गाड्या इथं आहेत, परंतु आमदार आल्याशिवाय उद्घाटन करणार नाही असा या नगर परिषदने चंग बांधला होता. परंतु या अकोट नगर परिषदमध्ये जर आपण कुठे गेलो तर कचऱ्याचे ढीग आहेत, टोंगळ्या एवढा कचरा आहे, परंतु आज ह्या कचरा उचलायचा येणं निर्धारच केलेला आहे की आम्ही कचरा उचलणार नाही जोपर्यंत आमदार या घंटागाड्यांचे उद्घाटन करणार नाही. आमचं म्हणणं आहे आमदारांनी उद्घाटन केलं तर आम्हाला चालेल, काही वांदा नाही, परंतु विषय असा आहे नगर परिषदमधल्या कुठल्याही विभागात गेलो तर तिथं लिहिलेलं आहे पहिले टॅक्स भरा नंतर बोला, पहिले संडास बांधा नंतर बोला. टॅक्स भरल्याशिवाय कुठलाही योजना तुम्हाला नगर परिषदची भेटणार नाही. त्यामुळे जे प्रकाश माननीय आमदार प्रकाश भारसाकळे साहेब आहेत ते अकोट न शहराचे किंवा अकोट मतदारसंघाचे नागरिक नाहीत किंवा त्यांनी कुठलाही टॅक्स अकोट नगर परिषदचा भरला नाही. या नगर परिषदमध्ये घंटा गाडी असो की कट कुठलंही उद्घाटन असो, जो माणूस टॅक्स भरतो किंवा कर पावती भरतो, घरपट्टी भरतो, त्याच्या हातून हे झालं पाहिजे. आमदाराच्या नावावर कुठलीच घरपट्टी नाही, एक रुपयाचाही आमदार या नगर परिषदचा टॅक्स भरत नाही, मग त्याच्या हातून उद्घाटन कशाला? ह्या घंटागाड्याचं उद्घाटन या अकोटातली जनता करेल, ज्यांनी टॅक्स पावती भरली असेल, घरपट्टी भरली असेल ते करतील. त्यामुळे आज आम्ही या घंटागाड्यांचं उद्घाटन प्रतिकात्मक स्वरूपाचं केलेलं आहे, जेणेकरून लोकांना समजेल की जो टॅक्स भरेल पहिले टॅक्स भरा नंतर उद्घाटन करा. याच्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे आंदोलन आहे. उद्घाटन करून श्रेय घेणं हा आमचा कुठलाच उद्देश नाही, परंतु जो टॅक्स भरतो ते जो लोकांच्या घामातून कष्टातून टॅक्स भरतात, पण कुठलीच सुविधा नगर परिषद देत नाही. त्यामुळे आता तरी या प्रशासनाला जाग येऊन उद्यापासून अकोट शहरातील कचरा या घंटा गाड्यांच्या माध्यमातून उचलला गेला पाहिजे, एवढी प्रामाणिक भूमिका प्रहारची आहे. त्यामुळे आज आम्ही हे आंदोलन केलं. वर लवकरात लवकर जर या घंटा गाड्या चालू झाल्या नाहीत तर सीओचं तोंड काळं केल्याशिवाय प्रहार राहणार नाही, हे एवढं आपल्या समोर सांगू इच्छितो. जय हिंद, जय प्रहार.
जय प्रहार. जय प्रहार.